आम्ही किती मोठा पसारा काढलाय, किती जास्त पसारा झालाय बघा.
रेडी? हां, इकडे समोर बघ. असं हा.
किती दिवस झाले?
फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही सगळे? तर बघा, ही माझी पुतणी आहे, ती माझा मेकअप करून देते.
त्यांना काय आता अडकवतच.
अडकवता नाही येणार ना त्याला, त्या क्लिपा नाही.
हा ना बोक्का आहे जो आमच्या घरी येतो, कायम येत असतो. तो खूप सुंदर आहे, इतका छान आहे ना.
हो.
त्याला फक्त थोडंसं दूध द्यावं लागतं.
काय?
थोडंसं दुधाबदल्यात तो 1-2 तास तरी आम्हाला करमणूक देऊन जातो.
छान.
मस्त त्याला हात जरी लावला तरी तो ओरडत नाही. आणि आता बघा त्याला भूक लागली आहे तर तो दूध मागतोय, पण खरंच दूधच संपून गेलंय घरातलं.
काय?
आज ना आम्हाला फोटोशूट करायचा होता म्हणून मी पटकन धुणं धुवून घेतलं आणि आज वरती गच्चीवरती मी कपडे वाळत टाकले, कारण खूप छान ऊन पडलं होतं. आज जेवणासाठीही काही स्पेशल पदार्थ बनवला नव्हता. जेवणाला मी एकटीच होते म्हणून पिठलं आणि पोळी बनवली होती. खूप साधा आणि सिंपल बेत होता. त्यासाठी मी मिरच्या आणि लसूण आता कट करून घेते.
आम्ही किती मोठा पसारा काढलाय, किती जास्त पसारा झालाय बघा.
आणि ही सगळ्यात बेस्ट आणि माझ्या आवडती साडी आहे,
खूप सिंपल आहे ती.
म्हणून तर मला आवडते.
इथे मी माझ्या हातात बांगड्या घालते. माझ्या हातात ना बांगड्याच जात नव्हत्या. तुम्ही बघू शकत असाल की माझे किती हाल होत आहे. या बांगड्या माझ्या 1-2 वर्षापूर्वीच्या आहे आणि आता माझी तब्येत खूप जास्त होऊन गेली, त्याच्यामुळं मला त्या बांगड्याच येत नाही आहे. त्यावरून माझी पुतणी मला हसत होती. तर फायनली मी बांगड्या घातल्या आणि बघा आता मी तुम्हाला दाखवते कशा दिसताय ते. इथं ना मी आता माझे केस बनवायला घेते. मी काही फारशी हेअरस्टाईल करणार नाही आहे, कारण फोटोशूट आमचा खूप साधा आहे. आणि बॅकग्राऊंड इग्नोर करा, भाड्याचं घर आहे, जास्त काही विचार करत बसू नका तुम्ही. इथे माझी पुतणी माझ्या केसांवरती हसते बघा कशी.
मैंने जुड़ा बनाया है, बनाया है.
बडा आहे.
आता आम्ही फोटोशूट करायला जातो. खूप लांब जायचं आहे आम्हाला फोटोशूट करायला. इथे.
हा आमचा बाहेरचा परिसर आहे, म्हणजेच आमची गल्ली. बघून घ्या कशी हिरवळ आहे आमच्या गल्लीमध्ये, चहूबाजूंनी झाडे आहे.
हा, इकडे समोर बघ.
आणि आता माझा फोटोग्राफर मला पोजेस सांगतोय मस्त मस्त.
असा हात ठेव. असा असा असा.
बघा तुम्ही.
याच्याने जर असं व्यवस्थित. हां, आणि इकडे बघ. तिरप थोडं.
मला ना फोटोसाठी पोजेस देताच येत नाही, त्यामुळे मला कोणीही पोज द्यायला सांगितल्या ना त्या मला जमतच नाही. माझे फोटो काढताना इतके हाल होताना की असं वाटतं फोटोच काढायला नको, पण हौस तर खूप आहे फोटो काढायची. फोटोशूट करून आम्हाला खरंच खूप थकवा आला होता, म्हणून म्हटलं मस्तपैकी गरम गरम चहा पिऊ. चहा प्यायला मस्त तरतरी येते, मस्त एकदम मस्त फ्रेश होऊन जातं. मग आम्ही दोघींनीही चहा घेतला, मस्त गप्पा मारत मारत तेवढा चहा संपवला. आणि आज जे काही फोटो काढले ते मी पुढे टाकते, बघा तुम्ही कसे काढले ते.
नवखीचा हुल इवल पाऊल, नवखीचा हुल इवल पाऊल, रुजलेला अंकुर आता फुलणार ग, कोणी येणार ग, फुलणार.